You're watching Ahmednagar City Channel.
Republican party of इंडियाचा गवई साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुशांत भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षामध्ये शहर जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के यांच्या खंबीर नेतृत्वाखाली मुस्तफा शेख, सलमान खान, सलमान खान अशा युवकांचे पक्ष प्रवेश करण्यात आले. यावेळी पक्षाचे काम चांगल्या गतीने करत असल्याने अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अझीम खान यांचे पक्षाच्या वतीने कार्याध्यक्ष दानिश शेख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष गुलाम शेख, ओबीसी शहर अध्यक्ष विजय शिरसाट, नईम शेख, जमीर सय्यद, जावेद सय्यद, हुसेन चौधरी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षामध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या विचारांशी प्रेरित होऊन सलमान शेख, सलमान खान, मुस्तफा शेख आणि सलमान खान अशा या, या नगर शहरातल्या युवकांनी प्रवेश केला. त्यांना पुढील काळामध्ये त्यांचं काम पाहून त्यांना नगर शहराची जबाबदारी देण्यात येणार आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षामध्ये अनेक जाती धर्माचे युवक सातत्याने येत आहेत. त्याचं कारण नगर शहर, नगर जिल्हा या भागातील कोणताही कार्यकर्ता त्यांनी आणलेले प्रश्न हे सोडवले गेलेले आहेत. तळागाळातील कार्यकर्ते आम्ही जोडलेले आहेत. त्यामुळंच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाची ताकद ही वाढलेली आहे आणि भविष्यातही वाढणार आहे.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये तीन जणांनी प्रवेश केलेला आहे. त्यासाठी अं, जेव्हा अं, गवई साहेब यांचा नगर दौरा होता त्यावेळेस सुशांत भाऊ मस्के यांनी अं, आझिम आझिमभाई खान यांना अल्पसंख्याक शहर अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली होती आणि जितका विश्वास सुशांत भाऊ यांनी आझिमभाई यांच्यावर दाखवला तितकंच गतीने आझिमभाई यांचं काम शहरात चालू आहे. म्हणून मी आज त्यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सत्कार केलेला आहे व पुढच्या वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षामध्ये तीन जण सलमान खान, मुस्तफा शेख अनु आणि सलमान खान असे तीन जणांनी पक्ष प्रवेश केलेला आहे. तेचबरोबर दा- सुशांत मस्के, दानिशभाई शेख यांनी माझा सत्कार केलेला आहे. त्याचा मी आभार व्यक्त करतो.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये अनेक युवकांनी प्रवेश केला. त्यांना Republican Party of India O B C आघाडीतर्फे शुभेच्छा देतो आणि पुढील त्यांचं स्वागत करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.